आलं का नीट? माझं एकटीचं काढ की व्हिडिओ काढ. ए धरी, लाईव्ह आहे मी. धर.
अरे, मी काय करू पकडून?
व्हिडिओ काढ आता.
ह्याच्यात.
Slow motion.
चल, चालेल.
ते तिकडं.
तिकडून ये नाही तर तिकडे जा.
माझ्या ह्याच्यात. हॅलो सगळ्यांना, हाय, कसे आहेत? या सगळेजण बीबी का मकबरा बघायला बघायला बघायला.
काय एखादं आपण जाऊन साईडने. हो का? कोणाला तर आपल्या चौघांचं घ्यायला लाव की. सेल्फी घे, सेल्फी घे.
सेल्फी.
चल, भेटलंय.
हो, चौघांचा.
तिघांसोबत सेल्फी. आडवा घे.
कोणाला तरी घ्यायला लाव ना. पूर्ण नाही येत रे.
खिशात हात टाकला का तुम्ही? खाली करा की सरळ. चौक माग गेला. सरळ करा, खाली सरळ त्या बाजूला. आणि तसं सरळ करा. हे थांब. ते परेड तर करतात, नाही तर खिशात तर घालतात. दिसत नाही.
चलो.
कमेंट करा सगळ्यांनी. मी तर कमेंट वाचेल. छत्रपती संभाजीनगर. हे पहा. हाय हाय दादा. तिकडे काय आहे? हे काय?
आता ती वस्तू वर
तिकडे जाऊ देत नाही. आणि ते राणी महाल आहे.
कुठला?
तो समोर.
हा का? राणी महाल.
सगळ्या त्यांच्या आता वस्तू तिथं ठेवल्या. आम्ही गेलो त्यावेळी जाऊ देत होतो, आता जाऊ देत नाही.
हे वरती जाईल दरवाजा आहे त्याला.
ते पण बंद करून टाकले. आम्ही गेलो त्याच्यावर.
हा.
पडायला आलं ते.
त्याच्यावर पण जायला रस्ता आहे वरती.
पडायला आले ना ते सगळं पडतंय.
तिथलं पण तो दरवाजा तिथून आतून पायऱ्या आहेत.
हा, दरवाजा आहे, बंद आहे.
मैं जिंदगी का साथ
हम्म. तिथे फोटो काढू की चला. है ना, तिथे फोटो.
इकडून काढा नाही इकडचं.
हा. दीदी, फोटो काढ ना. दीदी, फोटो काढावा. होय भाऊ, फोटो काढ. हम्म. हम्म. पाठीमागे येते का? ए, ठेव.
खाली बसून.
हा, तिथं बसायचं ना तिथं.
नाही नाही,
बाहेर आहे, बाहेर.
तो वर राहून खाली बसून घे म्हणजे.
ए बलू.
कोण आहे?
बलू.
भले. काय माहिती. बसा खाली.
फिरायला आलंय जरा, करते थोड्या वेळाने.
फिरायला आलंय, करत कोण?
ए भया, घे त्यांचा फोटो. बसून घे म्हणते तर. छत्री, छत्री.
बीबी का मकबरा बघायला आले.
येतो ना.
बसून घे.
मकबरा, हा, औरंगाबाद, औरंगाबाद.
तो पण इकडेच कुठं तर आहे ना, बारामती आहे वाटतं. दिसते का? जाऊ का मी? थांबतेसच दोघांचा काढ.
नाही जाऊ.
जा जा.
चलो जाएगा बेटा.
तुमचा दोघाचा.
हा, परत 500 रुपये. छत्री छत्री घेऊन दोघांचा काढ आमचा. हा. अय, अय, बसू नका. माझा छत्री घेऊन.
छत्री घेऊन लोकेशन कसं दिसेल?
हा. टीव्ही दिसतंय.
हे अरे, छत्री उघड मध्ये कशाला आणली?
सोड. हो, तिकडे आहे. हो, रील बनवायची इकडे. रील बनवायची. काजा ते जुनं कुठलं रे? जुनं कुठलं?